येस.
माझं नाव शीतल गोसावी, RTO inspector, लातूर. माननीय कलेक्टर मॅडम आणि SP साहेब तसेच RTO साहेब श्री गजानन निरपगार यांच्या आदेशाप्रमाणे आज इथे आपण ऑटोरिक्षा तपासणीची मोहीम राबवलेली आहे. यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स नसतील, कुणाकडे लायसन नसतील, युनिफॉर्म घातलेले नसतील, रजिस्ट्रेशन मार्क नसतील किंवा अवैध प्रवासी वाहतूक सुरू असेल तर त्याबाबतचे आपण यांना सर्वांना दंड करतोय आणि दंड भरलं की लगेच सोडून देतोय. उदगीर शहरातल्या वाहतुकीला शिस्त लागावी म्हणून आपला हा आजचा उपक्रम आहे.
आजच आहे का आणखी नंतर होणार आहे असं मोहीम तुमची?
आज तर सध्या तर आजचा आदेश आहे, पण आता आपण वेळोवेळी अशा मोहिमा घेतच राहणार आहोत. आपला फक्त एकच आपला असं उद्देश आहे की वाहतुकीला शिस्त लागावी, त्यासाठी हे सर्व चाललेलं आहे. धन्यवाद.
आहे.
बोला ना.
आपण ऑटो चालक म्हणा किंवा टू व्हीलर चालक म्हणा, यांना लायसन कशाच्या आधारावर देतात आपण?
एक त्याच्या क्रायटेरिया असतो त्याचा की एकतर त्याचं वय हे 18 वर्ष असावं, त्याची पहिली प्राथमिक कंडिशन 18 वर्ष वय असावं. त्याच्यानंतर त्यांना शिकाऊ परवाना काढावा, लर्निंग लायसन काढावं. आता लर्निंग लायसन काढताना ते आपण घरी देखील काढू शकतो, फेसलेस पण ही सेवा झालेली आहे. लर्निंग लायसन काढल्यानंतर त्याची व्हॅलिडिटी असते 6 महिने. 6 महिन्यामध्ये तो त्याला परमनंट करू शकतो आणि कमीत कमी 30 दिवस झाल्यानंतर त्याला एक RTO ऑफिसमध्ये जाऊन MDL taste म्हणतो आपण, ड्रायव्हिंग टेस्ट, ही परीक्षा द्यायची असते आणि त्या परीक्षेतून जर उत्तीर्ण झाला तर त्याला पक्क लायसन जे बोलतो आपण अनुज्ञप्ती.
तर उदगीर शहरामध्ये आपण एवढे लायसन दिलात सर, याच्यामध्ये किती पत्ते योग्य आहेत लायसन धारक?
किती?
किती पत्ते योग्य म्हणजे किती एक्झाम दिलेले लायसन आहे त्याच्यामध्ये?
हा, टेस्ट दिल्याशिवाय होत नाहीत ना. जर शिकाऊ अनुज्ञप्ती असेल तर ती ऑनलाईनच भेटेल तुम्हाला, पण पक्की अनुज्ञप्ती जे म्हणतो किंवा लायसन जे म्हणतो आपण, MDL म्हणतो, मोटर ड्रायव्हिंग लायसन्स, ते त्याचं 8चा आकडा म्हणा किंवा गाडी जर ट्रॅकवर जर चालून बघणे, ह्या जी टेस्ट असते, जी चाचणी असते, त्यात पास झाल्यावर त्याला लायसन दिलं जातं.
तर उदगीरमध्ये RTO कार्यालय नव्हतं सर, त्यामुळे इथं उदगीर शहरामध्ये काय कॅम्प राहत होता, मग त्याच्यामध्ये दलाल राहत होते सर अगोदर, दलाल मार्फत लायसन काढून घ्यायचं.
कॅम्प होता, शिबिर कार्यालय असतात.
अशा पद्धतीनं हजारो लाखो संख्या याच्यानं लायसन काढून घेतले, ते योग्य आहेत का असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण त्यांना शिक्षणच नाही तर त्यांना नियमाचं काय माहिती.
नाही, त्याला गरजच नाही, गरजच नाही, गरजच नाही. बरोबर आहे, बरोबर. हे अवेअरनेसचा जो विषय असतो किंवा जाणीव असणं, जाणीव नसणं, खरं म्हटलं त्याला कुठल्याही याची गरज नसते. तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन फॉर्म भरू शकता, लर्निंगला तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन फॉर्म भरू शकता. टेस्टला मात्र तुम्हाला ऑथॉरिटीकडे यावं लागतं. कुठे इथे असेल, लातूर असेल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील त्याची चाचणी द्यावं लागते लर्निंग लायसन नंतर, ती मात्र तुम्ही कार्यालयातच किंवा शिबिर कार्यालयातच देऊ शकता.
तर आपलं कार्यालय उदगीरला होणार आहे तर आपलं काय नेमकं आव्हान राहणार आहे की वाहन चालकांना, आता मोटरसायकलवाल्याला हेल्मेट, ऑटो चालकांना ड्रेस, असं काही तुमचं काही आव्हान राहणार आहे का?
येस, नक्कीच नक्कीच नक्कीच. काय होतंय, सध्या अपघाताचं प्रमाण वाढत चाललंय.
शिस्तच नाहीये वाहन चालकांना.
येस, त्यामुळे ही सुरुवात इथून होते. आता <laughs> तुमच्या समोरच हे जे वाहनं आहे त्याच्यामध्ये एक शिस्त लागावी, हाच एक त्याच्या मागचा एक हे आहे, हेतू आहे.
तर तुमचं नाव आणि
मी सुनील खंडागळे.